ए जास्त लॉंगकट नको मारू यार आता.
काय अ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ही हा ही पायवाट दिसेना का? चल. काय या पोरी पण ना, एक तर पाऊस आहे, इथं माती का टाकले एवढी काय माहिती. चल ये, सावकाश सावकाश, अगं हळू बाई. अरे देवा, ओ गॉड, फणस बघ मधीच आहे. इथून कहाँ से जाए. हम्म. देवा, माझी चप्पल नको तुटायला.
रुक रे.
फायनली इकडून आम्ही खाली उतरलेले आहोत. चला आता नदी किनारी काही माणसं दिसली मला तिकडे. अं, मला असं वाटतं ते मासे पकडत असावेत, मळ्यातील मासे. बघू काय करतायत ते. पाऊस पण असा रिमझिम चालूच आहे. आउच! ए यार हळू, मी स्वतः स्लिप झाले.
सध्या आपण नदीतून चाललेले आहोत. हे पाण्यातील दगड आहेत. जेव्हा भरपूर पाऊस पडतो ना तेव्हा बघा ह्या पुलापर्यंत पाणी आलेलं असतं. मागच्या वर्षी तर हीच तऱ्हा होती. आई गं, माझ्या पायाला लागलं हे बघा अवघड. मी मुलींना सांगते, मी स्लिप होते. आणि हे इतकं मोठं नदीचं पात्र आहे, ते घर सुद्धा पाण्यामध्ये गेलं होतं मागच्या वर्षी. आणि इथून हा का रस्ता नाही आहे, एवढं मोठं नदीचं पात्र आहे जे पूर्ण तुडुंब मागच्या वर्षी नदी भरून वाहत होती. नाही आहे ती लोकं कशी गेली मग? पॅन्ट वरती घे. मी तुला सांगितलं होतं की ते घालू नको. इकडून वरून जायचंय मे बी. अरे अरे पोरी पाण्यात उतरल्या. अरे काय मी सांगते तुम्हाला, तुम्ही करता काय? अरे पुढे जाऊ नका. तुम्हाला कळतंय का पावसाचे दिवस आहेत? ए चल चल तिकडे चल, मी तिकडे चालले. हा
पागल, इकडे उभी राहा म्हणजे तो व्ह्यू येईल.
कुठला व्ह्यू पाहिजे तुम्हाला?
पण एकदा इथं पण काढ, एकदा तिथं पण काढ.
फोटो काढते. अरे पाणी गरम का लागतंय?
इकडे गरम आहे, तिकडे थंड आहे.
नको, मला पुढे जायचं नाहीये,
सरक ना.
मी चालले. चला या इकडे, पुढे जाऊ नका सानिका, जास्त पुढे जायचं नाही. छान छान पोच दे. हा चला या इकडं. नदीचं पाणी आहे ना, अक्षरशः मला थोडंसं जरा गरम जाणवलं. व्हॉटेवर, काय माहिती. आउच. ए यार, मला असं वाटतं वरून जायला पाहिजे होतं. तुम्ही वरून या, वरून या बघू, कारण ही काय आपली रोजची पायवाट नाही आहे. देवा. हा मी आधी वरती चढते आणि मग शूट करते. अरे हे बघा, मी आत्ता खाली होते इथे आणि हे एवढा चढ मला चढावा लागला.
मम्मा लवकर चल, ते घरी जाते.
हा तुम्ही पुढे व्हा ना मग. तुम्हाला काय हा हायवे वाटला का?
त्यांची पार्टनर गेली वाट.
आपण हा रस्ता का चुनलाय?
मग कुठला रस्ता आहे?
जे तुला क्लिअर दिसतंय ते विदाउट पत्थर.
सगळे असेच आहे. इथे नदीवर जायचा हाच रस्ता आहे.
तुझे पता है ये भी पूरा भर जाता है.
आपण स्विम करून गेलो असतो.
तुझे पता है ये भी पूरा भर जाता है इधर तक, बाई अपने हाइट तक.
हे सगळं आपण पाण्यातूनच चाललेलो आहोत. इमॅजिन करा जेव्हा आता भरपूर पाऊस येईल ते सगळं पाण्याखाली जाणार आहे.
पाऊस थोडं थांब.
अजून अजून ते काका
अरे देवा, तिथपर्यंत जायपर्यंत ते घरी जातील.
मम्मा लवकर
तू हो ना पुढे मग, मला सांगतेस ती.
ये तेच ना.
काय झालं?
नहीं होता है.
हा एकदम हळू या,
बैलेंस वाले पत्थर पाय हम बैलेंस और देखे ना पानी में.
कारण तुम्ही ज्या दगडावर पाय देताय ना तो दगड सरकू शकतो.
हाँ जो तुझे लग रहा है भिखारी मेरे को डायरेक्शन पता
ए कुठले वर्ड्स चाललेत?
मी
जरा नीट बोला पोरींनो, रेकॉर्ड होत आहे. हे बघ, हे आहेत मळ्यातील मासे पकडण्याची पद्धत. हे जे त्यांनी केलेलं आहे ते त्याच्यात मासे अडकले जातात.
ओ ब्रो,
इसमें चलते हैं.
अरे यार, ती लोक तिकडं कशी काय गेली? ते ती तिथून का?
पाणीतून गेली.
चल बघू, चल सानिका. नको नको सानिका, मला भीती वाटते. अगं तिथं पाण्याचा प्रेशर बघ किती आहे.
अरे आपण करू मासे आणायला.
त्यांनाच विचारूया ये की ते तिकडं गेले कसे.
मग इथून डायरेक्ट क्रॉस करू.
तिकडून चल, तिकडून तिकडून ते
चल
ते आपण इथूनच.
पाणीतूनच क्रॉस करावं लागेल. पाणी तू चल, आपण इथून जाऊ.
हा ये, चला आहे. तू इकडे ये, तू तिकडून कुठं चालली?
तिकडून आम्ही येतोय, तू लंपट मारून ये.
नको, इकडे या, इकडे या.
चल
तुम्ही पाण्यातून जाताय?
तुला मग पाणीतूनच यायचंय.
बरं चल. अगं पाण्यामध्ये शेवाळ असतं. हळू हळू. अगं तिकडं नाही, इकडे या.
इथे चल, इधर किनारा.
आवाज अरे
वाव, अजून तिथंच आहेत. हा ये इकडे, इकडे या, एका साईडने या, तिकडं नको. त्या साईडला खूप जोरदार पाण्याचा प्रेशर आहे.
हे कट कर तू.
अरे अरे कट कसं करू मी?
नंतर कट कर. मला असं नको करू.
ते बघ कसे दगड टाकतायत.
अरे पागल, मला इम्बॅलन्स आहे.
काय झालं? तिकडे कशाला चालली?
मग कुठे जायचंय?
इकडून चला ना तिकडे.
ते लॉंगकट होईल असं फटाफट.
अगं तिथे पाण्याचं प्रेशर तिथे किती खोल आहे मला माहिती नाहीये. नको नको,
मी एवढं क्रॉस केलं होतं.
येडी आहे का?
माझी मेहनत
मला माहिती नाहीये तिथे काय.
काय घालवते.
शाहू पॅन्ट वरती घे, फोल्ड कर तिला.
अगं इथं कमी आहे प्रभाव.
हा
म्हणून मी तिला बोलली तिकडून चल.
ते बघ, ते कसं ते गवत कशासाठी आणलंय सांगा बघू. जेणेकरून ते मासे त्याच्यात अडकावेत.
माझे शॉर्ट्स नव्हती. ब्लॅक
त्यांना विचार ना की तुम्ही तिकडे कशी काय आलात, आम्हाला पण जरा यायचंय.
काकी काय कर रहा है?
मी नहीं इसको जानती, मैं इसको नहीं जानती. तू मेरे
काय चाललंय हे? अगं
मागे लागली. ही माझ्या मागे लागली. तू दूर राह.
रुक तो जा.
तुम्ही आता काही नदी त्या साईडला जाणार आहात का? आपल्याला इकडे जायचंय.
अहो इथूनच कर.
विचार त्यांना.
मला वाटलं ते काहीतरी वेगळं करतात मम्मा.
वेगळं काय नाही, ते बांध बांधतायत आता, तिथे ते टाकतील जेणेकरून मासे पकडले जातील.
हॅलो हॅलो काकी, तिथे आम्ही कसं येऊ?
काकी बोल. हॅलो काय हॅलो? <laughs> मुलींना बघायचंय. चल.
मला जीव द्यायचा तिकडे.
ऐक,
पाणी किती भारी आहे.
ओ गॉड. <laughs> शाहू जरा धर ना.
मम्मा, मी इकडे आहे.
अरे वेट ना यार, पोरी पण ना. ओ गॉड.
काय करते तुम्ही? तुम्ही चला, मी येते हळू. तिथे बघ सानिका, तिथे पाण्याचा प्रेशर बघ किती आहे. काय जा जा नको सानिका, थांब.
अगं ती काय थांबवते, तू जा.
अगं थांब, ए पकड तिला, पकड पकड. अगं तुम्हाला काही कळतं की नाही यार?
अरे पागल, जो पत्थर तुझे अच्छा लगा उस पे पैर रख के चल.
अच्छा लगा म्हणजे काय? म्हणून मी तिला म्हणलं की अगं चल पुढे, आता काय मुहूर्त बघते का? ए दोघांनी एकसाथ चला, दोघांनी चला, एकमेकांचा हात पकडा.
ए भाई, मी आरामशीर जाऊ शकतो.
हे बघा पाण्याचा फ्लो किती जोरात आहे आणि ह्यांची थट्टा मस्करी चाललेली आहे. आता मला क्रॉस करायचंय. श्रावणी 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 श्रावणी, नको नको नको, तू हे घेऊन जा तिकडे आणि जा तिकडे, तिकडे जा, तिकडे जा, बाहेर पड, तू बाहेर पड.
इथं
पॉज घ्या आणि परत सुरू कर.
आ, श्रावणी मला इथे ये भी निकल गया.
छत्री देऊन जा.
एवढूस पाणी येतं, एवढा प्रेशर जाणवतोय. हा, आउच देवा. आता आपण बघूया ही लोक काय करतायत. ओ भाऊ, काय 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 समजलं नाही, एक मिनिट.
हे काय चाललंय?
मासे पकडायला बांधण.
अच्छा, मासे पकडायचं बांधण घालताय तुम्ही. आणि मासे पकडले
नाही, अजून चालू आहे.
मग भेटतील का मासे नंतर?
हा, नंतर भेटतो.
म्हणजे किती वेळ लागेल?
आज नाही,
आज आज नाही. मग आम्हाला आम्हाला उद्या भेटतील का?
आता दोन दिवस त्या बांधण
तिकडं कुठे? त्या बांधात. पण ते कुणाचं आहे?
त्या यांच्यावर पाहतो वाड्यात
तुमचंच आहे ना?
वाडीतच आहे.
मग त्याचा मालक कोण आहे? मला पाहिजे होते मासे. बरं ठीक आहे,
सकाळी या तिथं सात वाजता.
सकाळी सात वाजता यावं लागेल. इथे बसतात का?
हा, इथे भेटते.
बसतात इथे? ओके,
लवकर आले तर, हा, नाहीतर गेलं.
लवकर आले तर. हा,
पाणी नाही भेटला ना.
अजून असं झालाय नाही, अजून झालाय नाही.
काय अजून झालं नाहीये? किती घातले? एक, दोन, तीन.
हे दोन आहे.
दोनच घातले,
हो, अजून इकडे ते मासे लावायला त्याच्याकडे बनवायचं आहे.
अजून बनवायचंय.
ते मासे लावायला लागतात ना.
आणि ह्याच्यात मासे अडकतात कशात?
त्याच्या त्याच्यामध्ये त्याच्याकडे
ओके, त्या टोपलीमध्ये.
अजून पाईपलाईन खाली लावायचं.
हो हो हो, मला बघायचं आहे कसं लावतात.
खाली लाव, तिकडून लाव.
देवा, प्रेशर किती आहे पाण्याला. आउच. काय चाललंय? तुमचे फोटो तुम्हीच काढा. ह्याच्यामध्ये बघा मासे अडकतात. मग आता हे लावणार आहेत ही लोक, अजून यांनी काम चालू आहे.
वो तो पूरी भीगी हुई थी, बैठ गई तभी भीग गई.
नाही नाही, माझं नाही गावलं त्याला. नाही.
खाली काय पग बंद कर ना.
ते आपण आडायला जाणार. जाणार नाही.
हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवलं आहे. तिथे तुम्हाला ती लोकं दिसत आहेत, तिथं मी होते मगाशी. ते मासे पकडण्यासाठी ते जाळं टाकतात. जाळं म्हणजे ट्रॅप असतो ना, त्या टाईप ते होते. आणि तिकडून असं चालत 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 तिथं रस्त्यापर्यंत यायला मला दहा मिनटं लागली. त्या लोकांची रोजची सवय असते. तर असे हे मळ्याचे मासे पकडले जातात. मला भेटले नाहीत. मला त्यांनी सांगितलं की तुम्ही मॉर्निंगला या, सकाळी या. त्यामुळे मी उद्या सकाळी परत येऊन ट्राय करणार आहे. आणि मासे कसे भेटतायत ते मी आत्ताच नाही सांगणार आहे, कारण नाही भेटले तर मग काय उपयोग आहे ना. पण तीही लोकं म्हणतायत की मासे भेटतील, तर मग बघू सकाळी जर भेटले तर मग मी तोही व्हिडिओ शूट करेन. चला तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. स्किप करू नका प्लीज, खूप मेहनत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.